बाई, वाड्यावर या.
अहो, वाडा कुठाय?
आरा रा रा.
अहो, निरुपले नव, कोल्हापुरी माणूस.
आरा रा रा रा, खतरनाक.
अहो, हे डॉन झालं.
राणी माझ्या मळ्यामंदी घुसशील काय? डिपाडी पांगडीची पाडीडी पांगडी बिपाडीची पाडीडी पांग.
हा बघा, आत्ता बरोबर आहे.
आहे ना व? तर राम राम पाहुण, आज कुठं आले माहितीये का मी तुम्हासनी? आज मी तुम्हासनी घेऊन आलोय डायरेक्ट मळ्यात. गुराळघरात बसून जेवायचं आहे. तुम्हासनी घेऊन आलोय शिंदे मळ्यात. तर भावड्यानो, विषय असा झाला आहे की मी ब्लॉगिंग करत होतो टी शर्ट विशर्ट घालून आणि कोल्हापूरकर काय ऐकच ना, कमेंट करायला लागली काय माहितीये काय, मर्दा कोल्हापूरचा ब्लॉगर असा असतोय काय, जरा काय तर झणझणीत पाहिजे ना आणि भाषा तर कम्प्लीट कोल्हापुरी पाहिजे राव. म्हणून की आता मी शिंदे मळ्यात आलोय म्हटलं टी शर्ट घालून येईन का? आपला मस्तपैकी कोल्हापुरी पोशाख केलाय आणि तुम्हाला घेऊन आलोय मी गुराळघरातल्या भारतीय बैठकीत जेवणाच्या हॉटेलला. त्या हॉटेलचं नाव आहे शिंदे मळा. चला तर बघूया शिंदे मळ्यात आपल्याला कसली झणझणीत मटन, चिकन आणि फ्रायची थाळी मिळत्या. भावानो आणि कोल्हापूरची पब्लिक, कदमवाडीतल्या एका कोपऱ्यात डीवाय पाटील हॉस्पिटल पासून सप्पई सरळ पुढे आला की नाही, इथे हॉटेल आहे हॉटेल शिंदे मळा आणि पाक मळ्यातली जेवणाची बैठक आहे राव. गुराळघरात डायरेक्ट हॉटेल टाकले आणि इतकं भारी इंटिरियर केले की नाही, याला इंटिरियर म्हणायचं नाही अहो, हे गुराळघरच आहे. वारलीची पेंटिंग केल्यात, मावळ्यांची चित्र टाकल्यात, इथं डायरेक्ट माग कायलीच ठेवल्या. गुराळघर चालू होतं आणि त्यात आपल्याला हॉटेलमध्ये जेवायला मिळते, म्हणजे कसला एक्सपिरियन्स असेल जरा विचार करा. आणि इथं लाइटिंग विटिंग मस्त केल्या, साधं सुद्धा ठेवले, शेणानं सारवलेली जमीन आहे माहितीये काय, आणि जमिनीवर गोंगडं टाकले, त्या गोंगड्यावर बसायचं आणि निवांत पैकी मटन चापचा आनंद घ्यायचा. इथं मी आले आणि भारतीय बैठक आहे, इथं गोंगडी टाकल्यात खाली सप्पे आणि समोर आहे तो पाट, पाटावर बसून जेवायचा आहे. थाळ्यांची नावं बघूया यांच्या मेनू कार्ड मध्ये. पैलवान शिंदे मळा शाही घाना स्पेशल थाळी साडेतीनशे रुपयाची आहे. शाही घाना स्पेशल थाळी दोनशे ऐंशी रुपयाची आहे.
घाना स्पेशल थाळी दोन अडीचशे रुपयाची आहे. गावरान चिकन थाळी दोनशे रुपयाची आहे आणि अंडाकरी थाळी तर तुम्हाला मिळते एकशे वीस रुपये मध्ये. आता मी सप्पे पैलवान शिंदेशाही घाना स्पेशल थाळी मागवणार आहे. राम राम मंडळी, मी तुषार आणि आपण बघताय माझं YouTube channel journey with Tushar. तर भावानो, आता कोल्हापूरमध्ये ट्रेंड काय आलाय, गावासारखं हॉटेल बसवतायत, इंटेरियर डिझाईन करतायत आणि एकदम असा गावात जेवाय बसल्यागत फील देतात. अरे पण तुम्हाला सांगू काय, हे शिंदेमळा हॉटेल आहे की नाही, हे गुराळघरातच आहे, घाण्यातच बसते आपण जेवायला. इथं जमीन पण शेणानं सारवलेली आहे, गुराळघराची कायली पण इथं आहे, बैल आहेत आणि असला खतरनाक फील आहे की नाही इथं राव. इथं यांची पैलवान शिंदे शाही स्पेशल घाना मटन थाळी आहे. असली खतरनाक थाळी आहे की नाही. यात काय काय पदार्थ आहेत ते मी तुम्हाला सांगतो. हे मोठे मोठं आहे की नाही, हे आहे मटन चाप, हे इथं आहे मटन फ्राय, हे आहे रक्ती मुंडी, हे आहे चिकन खरडा फ्राय, हे आहे मटन खिमा, हे आहे सोलकडी, पांढरा रस्सा आणि तांबडा रस्सा. आणि हे चिकनचं दिले की नाही, हे चिकन जंगली फ्राय म्हणून एक कबाब आहे चिकनचा, एक नंबर आहे राव, खतरनाक आहे. आपण हे सगळं पदार्थ आता एक एक करून टेस्ट करूया. आणि एवढं काय मला जाईल असं वाटत नाही, पण मी कोल्हापुरी आहे, मी बी थटत नाही, एवढं सपवायचा मी प्रयत्न करणार आहे. आणि तुम्हाला सांगणार आहे की शिंदे मळ्याची पैलवान स्पेशल घाना थाळी असली खतरनाक आहे. ते सगळ्या चव बघूया आणि मग तुम्हाला मी सांगतो काय काय यातलं टेस्टी पदार्थ आहेत ते. गाय आता ही थाळी सपवायची कशी रे, कुठनं चालू करू तेच कळणं झाली. हे जंगली चिकन फ्राय आहे की नाही, हे मी ट्राय करतो. चिकन स्टिक आहे आणि तळल्या तळल्याला चिकन आहे, कोल्हापूरच्या थाळीला तळलेलं चिकन आहे का नाही खतरनाक. अगाय असलं जबरदस्त आहे की नाही हे, लय भारी आहे, कुरकुरीत आहे आणि तिखट नाही आहे. असला खतरनाक फ्लेवर आहे की नाही यात, वेगळंच काहीतरी केली. नक्की तुम्ही ट्राय करा, हे मला लय आवडलं राव. हा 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 लुसलुसीत चाप आहे राव.
एक नंबर रे, हे जबरदस्त आहे. कांद्याच्या फ्राय मसाल्यामध्ये भाजलंय, गरमागरम आहे, असलं लागतंय ना काय नाद खुळा रे नाद खुळा. आता मी ट्राय करतो मटन फ्राय. मटन फ्राय काय बोलू म्हणजे काय, कोल्हापूरची खरी चव आहे नाही ती मातीत आहे. इथल्या मातीत, इथल्या पाण्याला पण चव आहे माहितीये का तुम्हाला. इथली माणसं जी जेवण बनवतात की नाही ती कलाच वेगळी आहे हो, त्याचा विषय कुठं करता येते काय. आता आपण ट्राय करूया रक्ती मुंडी. जरा लिंबू पितो मी, लिंबू प्यायला विसरलो राव. आणि लिंबूशिवाय मटणा जेवण म्हणजे आळणी जो. आता ह्यो कोल्हापूरचा स्पेशल स्टार्टर, म्हणजे स्टार्टर बिर्टर कोल्हापुरात यायच्या आधी इथं ह्यो स्टार्टर सारखा पदार्थ होता. ह्यो पदार्थ म्हणजे चिकन खरडा किंवा चिकन लोणचं. हा अरे लय जाळ आहे, झणझणीत आहे, लोणच्यासारखा फ्लेवर आहे, मिरचीचे दाणे टाकलेत त्याच्यावर. अगा नाद खुळा म्हणजे नाद खुळा राव, मस्त डिश आहे. आता तुम्ही रक्ती मुंडीचा फॅन आहे काय? कोल्हापुरात मटणच भारी मिळते असं नाही, कोल्हापुरात एक वेगळी पद्धत आहे. इथं की नाही मुंडे आणि रक्तीचा वेगळा पदार्थ करतात, जास्त ठिकाणी बघायला मिळणार नाही तुम्हाला ह्यो, पण ह्यो खरंच टेस्टी असतो, तिखट जाळ असतो, झणझणीत असतो. कोल्हापुरी स्पेशल रक्ती मुंडी. फ्लेवरफुल नाद खोळा. आता मी चपाती किंवा भाकरी मागवतोय, पहिला चपाती बरोबर ट्राय करतोय याची टेस्ट कशी लागत्या, आणि त्यानंतर आपण रश्श्यामध्ये भाकरी कुस्करून खाऊया. इथं तसं खाल्ल्याशिवाय मजा येत नाही राव. हे अस्सल कोल्हापुरी जेवण. इथं गरमागरम. आता मी काय करणार माहिती आहे, असं भाकरी जे करणार आहे तुकडं, गरम आहे एकदम लुसलुशीत भाकरी आहे, आणि याच्यावर घालणार आहे मी तांबडा रस्सा, आणि भाकरी खाणार आहे कुस्करून. ह्याच्यात जी मजा आहे नी, हे जगात कसलं सुख नाही हा बरं का भाकरी कुस्करून खाण्यासारखं. ह्याच्यात जरासं रक्ती मुंडी घेतो आणि जरासं मटन फ्राय घेतो तोंडी लावायला.
आणि आता आपण भाकरीचा कुस्करा खाऊया. स्वर्गात पोचलो रे मी, स्वर्गात. अगा या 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 असलं जेवण आहे ना इथलं. आता आपण काय करूया, ह्यो खिमा तेवढा टेस्ट करायला राहिलाय. मी तुम्हाला भाकरीबरोबर खिमा खाऊन सांगतो खिम्याची टेस्ट कशी आहे. अगा या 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 नॅचरल खिमा रे. इथल्या जेवणाला असा मस्त चरकाय की नाही. तुम्ही कधी एकदा शिंदे मळ्याचं जेवण खाला की तुम्ही ते विसरूच शकत नाही. चरकाय खरं टेस्ट जी आहे ना ते अस्सल कोल्हापुरी आहे. कोल्हापुरी जेवण म्हणजे तिखट नसते भावानो. कोल्हापुरी जेवण म्हणजे असते चरक्यावालं टेस्टी जेवण, खतरनाक. आता जरासा मारूया पांढरा रस्सा. परत एकदा वाटीवर पांढरा रस्सा मागवलाय आणि पांढरा रस्सा ह्यो कोल्हापूरचा पांढरा रस्सा बुरगल्याशिवाय आपलं जेवण कंप्लीट होते काय? गरमागरम पांढरा रस्सा आहे. मी ट्राय करतो आणि तुम्हाला सांगतो पांढऱ्या रस्स्याची टेस्ट कशी आहे. आहा आहा, नाद्या बाद घाम सुटला, घाम सप्पई. आ, एक नंबर रे. मित्रांनो, आता आपण जेवलो हॉटेल शिंदे मळाला आणि मी इथं जेवणाला रेटिंग देतोय टेस्टला दहा पैकी दहा, अँबियन्सला दहा पैकी दहा, क्लीननेसला दहा पैकी दहा आणि सर्व्हिसला दहा पैकी दहा. असलं खतरनाक हॉटेल आहे की नाही. आणि मी शोधून काढले, तुम्हाला सांगवले शिंदे मळ्याच्या गुराघरात येऊन इथल्या जेवणाचा आस्वाद घेतल्याशिवाय तुम्ही कोल्हापूरची ट्रिप कम्प्लीटच करू शकत नाही आणि तुमची कंप्लीट झालीच नाही अशी समजा. कोल्हापूरमध्ये तुम्ही जर शिंदे मळ्याचं जेवण जेवला नाही तर तुम्ही काय जेवला नाही नाही. ही नळी आहे बघा, मागापासून वडून दमलो, यातलं काय बाहेर येणार आहोत. याला जेवण असलाही नाही, तोंडातनं घा तोंडावर घाम आणि नाका तोंडातनं पाणी सुटले, असलं चरचरीत विषय क्लोज. त्यात भाकरी पण खाल्या, चपाती पण खाल्या आणि आता मी इथला भात घ्यायलोय, पुलाव राईस. हे कोल्हापूरच्या मटन थाळीचं स्पेशल आहे पुलाव राईस. इथं बिर्याणी नसत्यात वाढत, इथं असते ह्यो काळा भात, मसाले भात असते. आणि ह्यो पुलाव राईस लय म्हणजे लय फेमस आहे. तुम्ही कुठं पण कोल्हापुरात मटन थाळी जेवाय जावा, तुम्हाला ताटाला ह्यो पुलाव राईसच असणार. ह्याच्यात आपण घालूया मटणाची ग्रेव्ही, वरण घालूया तांबडा रस्सा, एक बुरका मारतो आणि असलं झणझणीत जेवण करून ह्यो भात वड की वड.
काटाकीर म्हणजे काटाकीर. आईला इथलं जेवण म्हणजे की नाही जाळ आणि धूर संगटच आहे माहितीये का. जेवणाचा नाद करायचाच नाही आणि करू बी नका तुम्ही, विषय हार्ड जाईल. लोकेशन टाकतोय लिंक मध्ये, नक्की शिंदे मळाला व्हिजिट करा. मी तुमचा होस्ट कोल्हापूरचा तुषार आणि Journey with Tushar मध्ये पुढच्या एपिसोड मध्ये अशाच प्रकारचं कोल्हापुरातलं एक क्वालिटी हॉटेल तुम्हाला दाखवतोय. नक्की माझं चॅनल सबस्क्राईब करा, युट्यूब चॅनल, इन्स्टा चॅनलला फॉलो करा आणि लाईक करा, माझे व्हिडिओ शेअर करा. खूप खूप धन्यवाद. तर मंडळी, आज आपण जेवलो पैलवान शिंदे बंधू यांच्या हॉटेल शिंदे मळामध्ये आणि त्यांची टॅगलाईन काय आहे माहितीये काय? गुऱ्हाळघरातलं झणझणीत कोल्हापुरी जेवण. मित्रांनो, एवढ्या हॉटेलमध्ये मी फिरलोय की नाही कोल्हापुरात, एवढी जेवण जेवल्यात. हे जे हॉटेल आहे की नाही याचा तुम्ही नादच करू नका. नुसतं यायचं, शिंदेमळा टाईप करायचं गुगलवर, हुडकत गुगल मॅप दाखवते, हुडकत इथे यायचं, पोटभर जेवायचं आणि समाधानानं जायचं. शिंदेमळा हॉटेल असलं खतरनाक आहे की नाही, एकदा नक्की तुम्हाला भेट द्यायला लागतेच. आणि माझं चॅनेल Journey with Tushar नक्की फॉलो करायला लागते.